मांगूरच्या पाटील कुटुंबियांनी जोपासली सामाजिक बांधिलकी. उत्तर कार्यानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना केले शैक्षणिक साहित्याचं वाटप. मांगूर तालुका निपाणी येथील कैलासवासी गुणवंत अनु पाटील यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाले. त्यांच्या आठवणी जागृत ठेवण्यासाठी कुटुंबियांच्या वतीनं सरकारी प्राथमिक मराठी मुलामुलींच्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं आहे. मांगूरचे पाटील कुटुंबीय नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असतात. बारा दिवसापूर्वी नुकतेच गुणवंत पाटील यांचं आकस्मिक निधन झालं. त्यांची आठवण चिरकाल राहावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कुटुंबियांच्या वतीनं सरकारी शाळेतील पहिले ते पाचवीपर्यंतच्या अडीचशे विद्यार्थी विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. प्रारंभी ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भरत पाटील व कुटुंबियांच्या वतीनं गुणवंत पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जयपाल पाटील, संजय पाटील, धनपाल पाटील, अलका गिडगले, राजाराम रत्नपारखे, विनोद पाटील, विशाल पाटील, विकास पाटील, संयम पाटील, गायत्री पाटील, सोनाली पाटील, संस्कृती पाटील, अनुज पाटील, अनुप पाटील, अनुश्री पाटील, राजश्री पाटील, महावीर पाटील, पंकज पाटील, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासह कुटुंबाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.